बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. यांचं मोठं, यांचं छोटं, एवढाच फरक आहे. बाकी काय फरक आहे यांच्यामध्ये?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे पहा, असं झापून काय होत नसतं. कोडगे लोक आहेत, कोडगे. मग शिरसाट असेल नाही तर गायकवाड असेल, हे कोडगे लोक आहेत. शब्द लिहून घ्या. हा, कारण आता शिंदेची तरी काय प्रतिमा राहिलेली आहे? 3,000 कोटीचं मेगा इंजिनिअरिंगला टेंडर कोणी दिलं? कोणतं खातं कोण चालवत होतं? L&T पेक्षा 3,000 कोटीचं टेंडर तुम्ही देता. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. यांचं मोठं, यांचं छोटं, एवढाच फरक आहे. बाकी काय फरक आहे यांच्यामध्ये? बाकी त्यांच्यामध्ये, शिंदेमध्ये, शिरसाटमध्ये आणि गायकवाडमध्ये फरक काय नाही. बडे मिया हे छोटे मिया, यात एवढाच फरक आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं ही पूर्ण महाराष्ट्राला लुटणारी टोळी आहे, ज्याला आम्ही चड्डी बनियन गँग असं म्हटलेलं आहे. ही चड्डी बनियन गँग मागच्या काळात आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी शेतात, वस्त्यावर दरोडे टाकायची. ही चड्डी बनियन गँग या महाराष्ट्रावर दरोडे टाकते, या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करताय, महाराष्ट्राची तिजोरी लुटताय, जनतेची लूट करतायत. आणि मला असं वाटतं ही मोठी टोळी महाराष्ट्रात बनलेली आहे.
पण तिजोरी रिकामी झाली म्हणूनच दारूचे परवाने देऊन त्यातून पैसे किंवा दारूवर कर वाढवून पैसे मिळवण्याचा प्रकार शासन करताय.
हो, 43,000 कोटी, 43,000 कोटीचं महसूल.
मला असं वाटतं तुम्ही कोणत्याही योजना आणताय, आता तुम्हाला 42,000 43,000 कोटीची समजा याच्यातून एक्साइज मिळणार आहे. 88,000 कोटीचा शक्तीपीठ मार्ग कोण करा म्हणतंय? कोणी मागत नाही. आणि मग तुम्ही असा आतताई खर्च करताय, गरजेचा नसलेला खर्च करताय, टेंडर 3-3 हजार कोटीनं अबोव देताय. आणि मला असं वाटतं एकीकडे पुन्हा राज्याची तिजोरी खाली झाली म्हणतात, तिजोरी तुम्हीच खाली करताय. आणि काय माता भगिनीचे संसार उद्ध्वस्त करून महाराष्ट्राची तिजोरी भरणार आहे का? शेवटी महाराष्ट्र कशासाठी आहे, तिजोरी कशासाठी आहे? जनतेच्या हितासाठी आहे का जनतेची लूट करण्यासाठी, हा प्रश्न आहे.
हो, युवकांच्या
मीरा भाईंदरमध्ये 70,000 रुपये प्रति नग कचऱ्याचा डब्बा घेण्याचा निर्णय जो आहे तो महापालिकेनं घेतलाय. 70,000 रुपयाला कचऱ्याचा डब्बा घेत आहेत.
मला असं वाटतं त्या डस्टबिनला सोन्याचा मुलामा लावलेला आहे आणि म्हणून 70,000 त्याची किंमत आहे.
मराठवाड्यामध्ये मागच्या 6 महिन्यामध्ये 542 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. ही बाब गंभीर आहे, कारण एकट्या मराठवाड्यामध्ये एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या.
नाही, 726.
आकडा आपला चुकीचा आहे. हे सरकार आल्यापासून 8,000च्या वर आत्महत्या झालेल्या आहे. त्यातल्या सगळ्यात जास्त मराठवाड्यात आणि अमरावती भागात झालेल्या आहे. सरकारला शेतकऱ्यांच्या आत्महत्येशी कोणतंही देणं घेणं नाही. सरकारला या महाराष्ट्राला लुटण्यात इंटरेस्ट आहे, टेंडरमध्ये इंटरेस्ट आहे, गुत्तेदारीमध्ये इंटरेस्ट आहे, एवढंच या सरकारला इंटरेस्ट आहे. मला असं वाटतं जनता योग्य धडा निश्चित येणाऱ्या काळात या सरकारला शिकवेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.